V A G ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. तुमच्यासाठी घेऊन आली आहे ट्रू ब्युटी ऑफ लव्हचा पुढचा भाग. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सुरुवात करते ट्रू ब्युटी ऑफ लव्ह भाग एकशे अठरा. शंतनूने सायबर क्राईम ऑफिसमध्ये जाऊन अर्णवीविरुद्ध कंप्लेंट नोंदवलेली आणि तिचा रेकॉर्डेड कॉल आणि संशयास्पद वाटणारं इंस्टाग्रामचं अकाउंट आणि त्या अकाउंटवरून येणाऱ्या कॉमेंट्सचे स्क्रीनशॉट देखील त्यांना दिलेले. तिच्यावर आता नक्कीच कारवाई होणार होती, पण शंतनूला आता मीरालाही भेटायचं होतं. इव्हन तिला फक्त भेटायचं नव्हतं तर तिला डायरेक्ट घरी घेऊन यायचं होतं आणि त्यासाठी तो लागलीच तिथूनच तिच्या घरी जायला निघाला. मीरा इकडं झोपायला आली तेव्हाच तिला वैजूकडून व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ आला. वैजूसोबत शुभ्रा आणि सिद्धार्थनेही शंतनूच्या क्लेरिफिकेशनचा व्हिडिओ तिला पाठवलेला आणि वरून हेही तिला समजावलेलं की आता तरी शंतनूशी बोल. ती तो व्हिडिओ पाहू लागली. तो पाहताना तिचं मन भरून येऊ लागलेलं, पण एक क्षणाला त्याला जाऊन भेटावं असंही मनात येत होतं. पण मनाच्या कोपऱ्यात काहीतरी हर्ट अजूनही राहिलेलं जे तिला तसं करू देत नव्हतं. खरं तर आता काही का असेना, त्यानं स्वतःहून हे सगळं क्लिअर केलेलं, पण तरीही तिच्या मनाचं काही समाधान झालेलं नव्हतं. एक अस्पष्टशी दुरी आलेली तिच्यात आणि त्याच्यात, ती काही कमी व्हायचं नाव घेत नव्हती. तिचं आतून नाराज झालेलं मन शंतनूसाठी. आणि आता तिची अशी अवस्था झाली होती की त्या विषयावर त्याच्याशी काय कोणाशीच बोलायची इच्छाही नव्हती. बोलून तरी काय होणार होतं, मार्ग काहीच निघाला नसता किंवा मार्ग निघालाही असता, पण गेल्या काही दिवसात तिच्या मनाला जो त्रास झाला होता त्याचं काय? तो त्रास ते एकटेपण तिच्या मनावर खूप आघात करून गेलेला. खरं तर शंतनू, तू हे आधीच करायला हवं होतं. माहीत नाही का मला आतून जे हर्ट वाटतंय ना ते नाही कमी होते. मी पुन्हा माघारी आले तर परत तेच आयुष्य सुरू होणार जे मला नकोय. आणि माझ्यासाठी मी तुला तुझं स्वप्न सोडायला नाही ना सांगू शकत. कसं सांगू, मला कंटाळा आलाय त्या आयुष्याचा. सेलिब्रिटीवालं फील नकोय रे मला. एक सर्वसाधारण आयुष्यच हवं होतं मला. सॉरी यार, कदाचित मीच अयोग्य आहे तुझ्यासाठी. आपण दोघंही एकाच क्षेत्राशी निगडीत असतो तर किती बरं झालं असतं. नको यार मला ही चंदेरी आणि खोटी आभासी दुनिया, जिथं समोर माणसं चांगली वागतात आणि पाठीमागे काहीतरी वेगळंच बोलतात. मलाच नाही माहीत मला काय झालंय. एकटं राहू वाटतंय बस. माझं बाळ असेल आता माझ्यासोबत, मला बाकी काही नको. तू चढ यशाची शिखरे, माझ्या विशेष असतील तुझ्यासोबत, पण कदाचित.
मीरा, हे पाहिलं का? शंतनूने सगळं डिक्लेअर केलंय. मी म्हटलं होतं ना तुला तो तसा नाहीये. तुझा न काहीतरी गैरसमज झाला असणार. एकाएकी स्वरा तिचा मोबाईल घेऊन तो व्हिडिओ पाहता पाहताच मीराजवळ येऊन बसली आणि मीराची तंद्री तुटली. अ दी, मी थकले आज, चल गुड नाईट. अगं हो, झोपशील, पण तुला आनंद नाही झालाय. मीरा, आता तरी त्याला जाऊन भेट. काय ग तुम्ही बोलून मोकळे व्हा यार, स्वरा बोलत होती. पण पाहते तर मीरा आडवी होऊन डोळे मिटून पडलेली ही. अरे देवा, मी एकटीच बडबडते आहे, ही झोपली सुद्धा. आई बाबा, हे बघा शंतनूने सगळं क्लिअर केलंय, म्हणत स्वरा तो व्हिडिओ दाखवायला आई बाबांकडे बाहेर हॉलमध्ये गेली. मीरा झोपण्याचा असफल प्रयत्न करत होती. वारंवार मनावर झालेल्या आघाताने तिचं हृदय कदाचित थोडं कठोरच झालेलं. तिला कदाचित पहिल्यासारखा व्हायला वेळ लागणार होता. तिचा निर्णय तिला अजूनही बदलावा वाटत नव्हता. शंतनू मीराच्या घरी गेल्यानंतर पाहतो तर मीरा झोपली होती. अगदीच शांत आणि निरागसपणे झोपलेल्या तिला पाहून त्याने तिला उठवणं योग्य समजलं नाही. तिच्या आईबाबांना आणि स्वराला भेटून त्यांना सगळे ठीक करेन असं आश्वासन देऊन तो घरी निघून आला. इकडे आठ पंधरा दिवसांसाठी शंतनूच्या ममाला अचानक काही कारणास्तव बाहेर जावं लागलेलं आणि त्याचमुळे शंतनूला भेटायचं मात्र राहूनच गेलेलं. शंतनू घरी येऊन मात्र उद्याच मीराचं ऑफिस सुटताना डायरेक्ट तिला घ्यायला जाणार होता. मीरा नेहमीप्रमाणे ऑफिसला निघायच्या तयारीत बाहेर आली. मीरा, अगं कुठे आहेस? रात्री शंतनू येऊन गेला. ती हॉलमध्ये येताच स्वरा म्हणाली. हो, आणि आमच्याशीही बोलला. काय ग मीरा, त्याला न भेटताच अशी इकडं निघून आली होतीस आणि मला म्हणालीस तो मलेशियाला गेलाय. आई नाश्त्याचं डायनिंग टेबलवर घेत म्हणाली. आई, नाश्त्याला काय आहे? मला खूप भूक लागली आहे. पोहे आहे, थांब वाढते. काय ग मीरे, गेल्या काही दिवसापासून पाहते फार भुक्कड झाली आहेस ग तू. मीरा, आता दोघंही बोलून घ्या आणि सगळं मिटवा बघू. त्याला काही वाटतच नसतं तर तो आलाच नसता घरी. बाबा डायनिंग टेबलवर जॉईन होत म्हणाले. आई बाबा आणि स्वरा केव्हाच बरंच काही समजावत होते मीराला आणि मीरा शांतपणे काहीच उत्तर न देता तिचा नाश्ता करत होती. आता वेगळी रूम लवकरात लवकर पाहायला हवी असा काहीसा विचार तिचा चाललेला. मीरा, अगं इतका वेळ झालं आम्ही काहीतरी समजावतोय, एका शब्दानेही हो नाही काहीतरी बोल, आई म्हणाली.
हो चला येते मी, मला लेट होतोय, म्हणत ती ऑफिससाठी बाहेर पडू लागली. सगळ्यांना आश्चर्य वाटत होतं, ती अजूनही तशीच वागत होती. मीरा ऑफिसमध्ये येताच सिद्धार्थनं नाही पण श्रीहानं मीराशी बोलण्याचा प्रयत्न केला आणि तिच्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण बहुतेक अजूनही ती शंतनूसोबत बोललेली नव्हती किंवा त्याच्याबाबत बोलण्यास इंटरेस्ट दाखवत नव्हती. सायंकाळी शंतनू मीराला न्यायला ऑफिसमध्ये येणारे हे सिद्धार्थला माहिती होतं, त्यामुळे नंतर मात्र त्या दोघांनीही तो विषय काढण्याचं तिच्यासमोर टाळलेलं. सायंकाळी ऑफिस सुटण्याच्या वेळेला शंतनू बरोबर त्याची कार घेऊन आला. खरं तर एवढा वेळ सुद्धा त्यानं खूप पेशंटली घालवलेला, कारण मीराला जोपर्यंत घरी घेऊन येत नाही तोपर्यंत त्याच्या जीवाला चैन असणार नव्हतं. त्यात सकाळीही काही कामं होतीच, त्यामुळे सायंकाळचा वेळ तिच्यासाठी राखून ठेवलेला त्याने. मी आलोय, काय करते ती? शंतनू खाली येताच सिद्धला मेसेज आला, ती तिच्या केबिनमध्ये आहे, तू ये बिंदास्त. सिद्धार्थने त्याला रिप्लाय केला. कारच्या फ्रंट मिररमध्ये चेहरा आणि केस नीट करत शंतनू उत्साहाने वर आला. तिने खरं तर अजूनही त्याच्या नंबरचा ब्लॉक काढला नव्हता, पण तरीही त्याने त्याकडे दुर्लक्ष केलेलं. जरी ती रागावली आहे तरी मी तिचा राग घालवेल आणि तिला घरी घेऊन येईल याच हेतूने तिथे आलेला. नॉक न होता केबिनचं डोअर उघडलं गेल्याचं मीराच्या लक्षात आलं आणि समोरून अगदी ओळखीचा आवाज आला, मीरा. तसं मीराने समोर पाहिलं तर डोअरमध्ये शंतनू होता. तिला नेहमीसारखा आताही डोळे भरून पाहत राहिलेला. आधी त्याला पाहून तिच्या चमकलेल्या डोळ्यात नंतर एकदम निराशा झळकली, जणू तो अगदी अनोळखीच असावा अशी. Yes, how can I help you? मस्करी करतेस का मीरा? तसं असेल तर प्लीज आत्ता नको यार, खरं तर मी त्या मूडमध्ये नाही आहे. चल आवर, मी तुला घ्यायला आलोय. तो तिच्याजवळ जात तिची परवानगी न घेताच तिचा हात पकडून म्हणाला, मी कुठेही येणार नाहीये शंतनू. हे मीरा, काय झालंय यार तुला? माझं काही चुकलंय का? जर नकळत माझं काही चुकलं असेल तर मी माफी मागतो, हवं तर तुझी. I am sorry, पण आता आपल्या घरी चल. खरं तर काल रात्रीच न्यायला येणार होतो तुला, पण तू झोपली होतीस म्हणून मी येणार नाहीये तुझ्यासोबत, तू जा. ए मीरा, मजाक बस झाला यार आता. का अशी वागतेस यार? मला कंटाळा आलाय शंतनू. कंटाळा आलाय कोणाचा? माझा? आणि का?
नाही, मला आज तू सांगच, असं काय केलंय मी म्हणून तू अशी वागत आहेस माझ्याशी? तो जरा चिडूनच टेबलवर हात आपटून बोलला तशी ती दचकली. तू प्लीज असं बोलणार असशील ना माझ्याशी तर नको बोलूस यार. मीरा, मग का माझा राग वाढवत आहेस? मला नाही सहन होत आहे हा आता. अर्णवीने आधीच किती दिवस डोकं फिरवून ठेवलेलं आणि आता मी सगळं क्लिअर केलं तर मान्य आहे मला उशीर झाला, बट केलं ना. आणि आता सगळं विसरून स्वतःहून तुला न्यायला सुद्धा आलोय, मग काय यार असं? मला मला निदान कारण तरी सांग. कारण ऐकायचंय का तुला? ठीक आहे, समजा आले मी तुझ्यासोबत आता परत माघारी पहिल्यासारखी होऊन, तर काय देऊ शकणार आहेस मला वेळ? काही दिवसांनी तू पुन्हा बिझी होशील, माझं काय? तुझ्या पार्ट्या पुन्हा सुरू होतील, त्यामध्ये जबरदस्तीनं मला यावं लागेल का? तर लोक माघारी चर्चा करतात की यांचं पटत नसेल. मला काय हवंय, मला काय नकोय हे सुद्धा मी ठरवू शकत नाही. कोणते कपडे घालायचे ते सुद्धा तूच ठरवतोस. मीरा, अगं ते हा नाही बोलत मला कपड्यांसाठी तू कधी काही, पण तुझ्या एक्सप्रेशनवरून कळतं मला आणि मग मी स्वतःला मोडते नेहमीच. तेही असू दे, माझ्या नवऱ्यासाठी तेवढं मी करू शकतेच. पण जेव्हा एखाद्या गोष्टीचा त्रास मला व्हायचा, जेव्हा कोणतरी काहीतरी मला तुझ्याबद्दल पाठवायचं, तेव्हा माझ्याबद्दल चेहऱ्यावरून काही कमेंट्स करायचे, तेव्हा त्या गोष्टींचा त्रास होत असला तरीही तुझ्याकडून फक्त एक उत्तर यायचं की इग्नोर कर. हो, सुरुवातीला मी केलंही इग्नोर, पण रोजच असं होऊ लागलं. बिझी झालेल्या तुला कदाचित कल्पना नव्हती की मी किती एकटी पडलीये. माझ्या मनात येणारे विचारसुद्धा बोलायला कोणी नव्हतं कधी, तू सुद्धा नव्हतास. मला तू हवा होतास शंतनू, कधीतरी जवळ घेऊन मला समजावणारा शंतनू हवा होता मला, मला होणारा त्रास समजून घेणारा. पण मी तसं बोलूही शकत नव्हते. नंतर तर मीच स्वतःला समजावू लागले की तुला सांगून तरी काय होणार आहे, तू हेच बोलशील की इग्नोर कर. पण मला नव्हतं जमत यार, कारण तुझं बाहेर राहणं आणि मला वेळ न देणं, त्यामुळे मला तेच खरं वाटू लागलेलं की तुझं आता मन भरलंय माझ्यापासून. अरे यार मीरा, हे चूक आहे, असं कधी होऊ शकतं का यार? ते सगळं अर्णवी करत होती. काल तिच्याबद्दल मी रीतसर कंप्लेंट करून आलोय आणि तिला याची सजासुद्धा मिळणार आहे. तुला ते सगळं तीच पाठवत असणार, पण तेव्हा मला हे सगळं नेमकं कोण करतंय हे माहिती नव्हतं, म्हणून मी तुला तसं बोललो आणि इग्नोर कर बोलत राहिलो.
किती करायचं इग्नोर शंतनू, किती? तुझ्या माझ्याशिवाय घरात दुसरं कोणी बोलायला होतं का? आणि तूच नाही तर? पण सोड आता, मला हे नकोच आहे. माझं मन भरलंय त्या आयुष्यापासून. प्लीज तू मूव्ह ऑन कर आणि मलाही करू दे. मीरा, मला थोडा वेळ दे, तू म्हणशील तसंच होईल. ओके? ज्या चुका माझ्याकडून झाल्या त्या चुका मी पुन्हा नाही करणार. I promise you. तुला हवं आहे तर हे फील्डसुद्धा सोडतो, मग तर झालं. शंतनू तिच्यासाठी त्याचं फील्ड सोडण्याची गोष्ट करत होता. हा तिचा हेतू तर अजिबात नव्हता. नाही, ते तिला आवडलं असतं, कारण त्याची पॅशन होती सिंगिंग आणि तिला हे चांगलंच माहिती होतं. असं काही तिच्यामुळे होणं तिला नको होतं. सध्या फक्त तिला त्या आयुष्यापासून दूर राहायचं होतं. पण शंतनू, मी आता खूप पुढं निघून आले, ती गडबडून बोलून गेली. म्हणजे असं का बोलतेस मीरा?
याचा नेमका काय अर्थ? तुझ्यापेक्षा माझ्या आयुष्यात दुसरं कोणी महत्त्वाचं आलं आहे असं समज. मीरा अर्धवट सत्य बोलली.
ओ रिअली? हे असं आहे?
वाव सिद्ध, ऐकलंस का काय बोलते ही? मग एवढंच होतं तर इतके आडेवेडे घ्यायची काय गरज होती? आधीच सांगायचं ना मला. तुला मीच आयुष्यात नकोय तर काय बोलणार आहे ना मी? जबरदस्ती नाही करत हा मी कोणाच्या आयुष्यात जाऊन. तुला वेगळं व्हायचं होतं ना माझ्यापासून. ठीक आहे, मी देतो तुला डिवोर्स. मी करतो तुला मोकळं माझ्यापासून पुढच्या पंधरा दिवसात. पुढच्या पंधरा दिवसांनी कोर्टात भेटू, म्हणत शंतनू केबिनमधून बाहेर पडला तसा सिद्धार्थ त्याला अडवत आला. शंतनू,
काय चाललंय?
अरे तिला एक कळत नाही, तुला कळतंय ना? ती काय बोलली सीद, तू ऐकलं नाहीस का? का अजूनही मी जबरदस्तीने तिच्या आयुष्यात राहू? तिला जर मी नकोय.
मीरा, काय
वेडेपणा लावलायस? एक ठेवून देईन ना अशी. सांग त्याला तू खोटं काहीतरी बोलते आहेस. तुला वेळ हवाय तर घे, पण असं का बोलतेस अगं? सिद्ध तिच्यावर जरा चिडलाच. सिद्ध,
उपयोग नाहीये,
ती खूप पुढं गेलीये, चल बाय, म्हणत शंतनू उपहासात्मक हसला आणि सरळ बाहेर निघून गेला.
मीराला शंतनूचं हे बोलणं लागलेलं. खरं तर तिनं त्याला दुखावलेलं, तिलाही सगळं कळत होतं, पण सध्या तिचं मन त्याच्यासोबत जायला कसंही करून तयार नव्हतं. मीरा, खुश झालीस ना आता? का ग वागते आहेस अशी? तो चुकला मान्य केलं ना त्याने, मग अजून काय हवंय तुला? सिद्ध अजूनही तिथे थांबून तिच्याशी बोलत होता आणि ती मात्र तिचं टेबल आवरू लागलेली, अगदी काहीच न झाल्यासारखी. अंग थरथरत होतं तिचं जेव्हा शंतनू चिडून पंधरा दिवसात डिवोर्स देतो बोलल्यावर, पण तरीही तिला जाऊन त्याला थांबवावं वाटत नव्हतं. आणि सिद्धशीही न बोलताच ती डोअरपर्यंत आली असेल आणि तिला चक्कर आली तसं सिद्धनं तिला पकडलं.
आजचा पार्ट इथंच संपलाय. मीराला चक्कर आली आहे. सिदला कळेल का की ती प्रेग्नेंट आहे, जेणेकरून तो शंतनूला सांगेल? बघूया पुढच्या भागात काय होतं. त्यासाठी ऐकत राहा ट्रू ब्युटी ऑफ लव्ह. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.